नमस्कार मित्रांनो, D D M news चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. मी सध्या उभा आहे अहमदपूर नगर परिषदेच्या होऊ घातलेल्या नवीन इमारतीच्या कार्यालयासमोर. या ठिकाणी अजून नगर परिषदेचं कार्यालय आलं नाही, पण नगर परिषदेच्या कार्यालयासाठी ही इमारत बांधली जात आहे. आपण बघू शकता तिथं काम सध्या चालू आहे. या इमारतीचं जवळपास आठ ते कोट्यवधी रुपयाचा खर्च करून ही इमारत बांधली चाललेली आहे. त्याचबरोबर ही इमारत पूर्ण होण्याआधीच या ठिकाणी या इमारतीच्या संरक्षण भिंत व रोडचं हे काम झालेलं आहे. या रोडचं काम म्हणजे रोड होऊन तीन चार दिवस झालेले आहेत, तरी अद्याप यावर पाणी साठून राहावं यासाठी कुठल्याही प्रकारचे आळे किंवा हे केलेलं नाही, त्याच्यावर म्हणजे चवाळे वगैरे टाकलेले नाहीत की जिथं ओलावा टिकून राहील. आणि एकंदरीतच हे इमारतीचं हे सर्व काम जे आहे ते बोगस पद्धतीचं चालू आहे. पण याकडं नगरपालिकेचे जे अभियंता आहेत, जे इंजिनियर आहेत, त्यांनी मात्र कुठल्याही प्रकारचं लक्ष दिलेलं आपल्याला दिसून येत नाही. खरं तर संबंधित इंजिनियरचं हे काम आहे की या ठिकाणचा गुत्तेदार जो आहे तो योग्य दर्जाचं मटेरियल वापरतो का, अंदाजपत्रकाप्रमाणे काम होतं का, जर होत नसेल तर त्याला तशी सूचना देऊन काम दर्जेदार गुणवत्तेचं करून घेणं हे नगरपालिकेच्या इंजिनियरचं काम आहे. पण इंजिनियर कुठे आहेत माहीत नाही, गुत्तेदार काम करून मोकळे होतात आणि नंतर मात्र थर्ड पार्टीचा अहवाल घेऊन त्याला बिल देऊन कमिशनच्या माध्यमातून हा सर्व व्यवहार बोगसगिरीचा चालतो असं नागरिकातून बोललं जात आहे. या ठिकाणी कोट्यवधी रुपये खर्च करून जी इमारत बांधलेली आहे नगरपालिकेची, तुम्ही बघू शकता. मी या ठिकाणी दाखवणार आहे तुम्हाला या इमारतीला ही संबंध बघा वरपासून ते खालपर्यंत तडा गेलेला आहे. म्हणजे इमारतीमध्ये कार्यालय येण्याआधीच इमारतीची अशी वाट लागलेली आहे. इकडे बघू शकता तुम्ही आपण, हे असे तडे गेलेले आहेत या इमारतीला. म्हणजे हे काम किती दर्जेदार पद्धतीचं होत आहे हा एक उत्कृष्ट नमुना आहे. नुकतीच निवडणुकीची रणधुमाळी संपलेली आहे आणि येणाऱ्या कारभाऱ्यांसमोर आता हे एक आव्हान असणार आहे की हे असे बोगस कामाचं ताट त्यांच्यासमोर वाढून ठेवलेलं आहे. ते त्याचा कसा सामना करणार, या बोगस कामाला कसा रोख लावणार आणि जनतेला न्याय कसं देणार. जनतेसाठीची ही इमारत आहे. नगरपालिकेचं कार्यालय या इमारतीत कायमस्वरूपी येणार आहे, तर कायमस्वरूपी इमारतीची अशी पद्धतशीरपणानं वाट लागलेली आहे. याचं हे मूर्तिमंत उदाहरण सचित्र आपल्यासमोर आम्ही डी डी एम न्यूजच्या माध्यमातून सादर करतो. ऐकण्यात असं येते की या निधी इमारतीसाठीचा आलेला निधी नगरपालिकेनं इतरत्र वापरलेला आहे, त्या गुत्तेदाराचं बिल दिलेले नाही म्हणून हे काम रखडलेलं आहे असंही ऐकिवात आहे. काय ते स्पष्टीकरण नगरपालिकेचे मुख्याधिकारी, प्रशासक किंवा संबंधित बांधकाम विभागाचे इंजिनियर जे आहेत त्यांनी द्यायला हवं, पण त्यांच्याकडून काही तसं स्पष्टीकरण आलेलं नाही. नेमकं ही बिल्डिंग का रखडलेली आहे आणि होत असलेलं काम जे निकृष्ट दर्जाचं होत आहे याला जबाबदार कोण, हा खरा प्रश्न जनतेतून या निमित्तानं विचारला जात आहे. ही नगरपालिकेची कोट्यावधीची इमारत आणि इमारती आधीच <clears throat> वराती आधीच रोड म्हणतो ना आपण ते, तसं हे रोड वगैरे तिथं थोडंसं शेतामध्ये आपण बघू शकतो ते झालेलं आहे, पण इमारत मात्र अपूर्ण आहे अजून अद्याप. आणि या ज्या सिमेंट कॉन्क्रीटचे रोड झालेले इथं प्रचंड वाहतूक असणार आहे, लोकांची ये जा असणार आहे. असा रोड हा जास्तीत जास्त मजबूत कसा होईल याकडं संबंधित इंजिनियरने लक्ष देण्याऐवजी तीन दिवस झालेले आहेत हा रोड होऊन, यावर पाणी टिकून राहावं यासाठी कुठलीही उपाययोजना किंवा तशी तरतूद संबंधित ठेकेदारांना केली नाही. एकूणच या बोगस कामाला वाचा कोण फोडणार म्हणून आम्ही हा विडा उचललेला आहे की जिथं जिथं बोगस कामं असतील तिथे तिथं ते जनतेच्या समोर आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या माध्यमातून मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. नुकतीच रणधुमाळी निवडणुकीची नगरपालिकेच्या संपलेली आहे आणि हा ज्वलंत बोगस कामाचा नमुना आम्ही डी डी एम न्यूज चॅनलच्या वतीनं सबंध जनतेच्या समोर सादर करत आहोत. धन्यवाद.